नमस्कार मित्रांनो, मराठी मालिका, सिनेमा आणि हिंदी मनोरंजन विश्वातही झळकलेले हरहुन्नरी अभिनेते डॉ.विलास उजवणे यांनी मध्यरात्री या जगाचा अखेरचा निरोप घेतला. त्यांच्या निधनाची बातमी समोर येताच मराठी विश्वासह हिंदी विश्वात देखील मोठी पोकळी निर्माण झाली आहे. काही वर्षांपूर्वी त्यांना ब्रेन स्ट्रोक हा गंभीर आजार झाला होता. त्यावर त्यांनी यशस्वीपणे मातही केली. मात्र नंतर त्यांना हृदयासंबंधी विकार झाल्याने पुन्हा त्यांची तब्येत खालावली होती. आज त्यांची प्राणज्योत मालवली. त्यांच्या पश्चात पत्नी आणि मुलगा असा त्यांचा परिवार आहे. 2022 साली त्यांना ब्रेन स्ट्रोक या गंभीर आजाराने ग्रासले. याआधी ते एकदम ठणठणीत होते. त्यांना आयुष्यात खूप पुढे जायचे होते, मात्र त्यांच्या शरीराने त्यांना साथ दिली नाही. त्यांना जेव्हा या जीवघेण्या आजाराची माहिती झाली तेव्हा त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. त्यांनी अनेक स्वप्ने देखील पाहिले होते, परंतु काही स्वप्ने हे अर्धवटच राहिले. त्यांना ठाण्यातील एका खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. तेथे त्यांच्यावर उपचार देखील सुरू होते, मात्र उपचारासाठी लागणारा खर्च वाढतच गेला आणि यातच त्यांची संपूर्ण जमापुंजी संपली. त्यांचा मित्र राजू याने सोशल मीडियाच्या माध्यमातून चाहत्यांना आर्थिक मदतीचं आवाहन केलं. त्यानंतर ते या आजारातून बरे देखील झाले. त्यांनी पुन्हा नवीन उत्साहाने रंगभूमीवर कमबॅक केले. कुलस्वामिनी या मराठी सिनेमात त्यांनी काम केले. 26 नोव्हेंबर या मराठी सिनेमात देखील त्यांनी भूमिका साकारली आहे, जो पुढील महिन्यात रिलीज होणार आहे. मात्र त्याआधीच त्यांनी या जगाचा अखेरचा निरोप घेतला. dr vilas उजवणे यांचा जन्म नागपूरमध्ये झाला. नागपूर विद्यापीठातून त्यांनी वैद्यकीय शिक्षण घेतले, पदवी मिळवली. मात्र त्यांना अभिनयाची अतिशय आवड असल्याने ते या क्षेत्रात आले. अनेक व्यावसायिक नाटकांमध्ये त्यांनी भूमिका साकारल्या. शुभम भवतु या डायलॉगमुळे dr vilas उजवणे घरोघरी प्रसिद्ध झाले. चार दिवस सासूचे, वादळवाट, दामिनी तसेच काही गाजलेले मराठी व हिंदी सिनेमातही त्यांनी भूमिका साकारल्या होत्या. एवढंच नाही तर त्यांची तानी या चित्रपटातील मास्तरची भूमिका ही प्रचंड गाजली. 110 सिनेमे तर 140 मालिकांमध्ये त्यांनी काम केले आहे. मात्र देवाला काही वेगळंच मान्य होतं. 4 एप्रिल हा दिवस त्यांच्या चाहत्यांसाठी त्यांच्या निधनाची बातमी घेऊन आला व मराठी रंगभूमीचा हरहुन्नरी कलाकार कायमचा काळाच्या पडद्याआड गेला. त्यांच्या या आजारपणात त्यांच्या पत्नी देखील त्यांच्या पाठीशी निर्भयपणे उभ्या होत्या. मात्र आता dr vilas उजवणे हे त्यांची पत्नी व मुलाला एकटं सोडून देवाघरी कायमचे निघून गेल्याने त्यांच्यावर मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे. तर आपल्या Marathi Manoranjan TVतर्फे dr vilas उजवणे यांना भावपूर्ण श्रद्धांजली. असेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Marathi Manoranjan TVला सबस्क्राईब करा. धन्यवाद.